तर सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र आणि त्याचबरोबर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, जसं तुम्ही माझ्या चॅनल आणि मला जसं 2023मध्ये सपोर्ट केला, त्याच पद्धतीने 2024मध्ये सुद्धा तुम्ही सपोर्ट करा, ही माझी नम्रतेची विनंती आहे. तर मित्रांनो, नवीन वर्षावरतीच डेव्हिड वॉर्नर याने कसोटी आणि वन डे या खेळाच्या फॉर्मॅटमधून त्याने निवृत्तीची घोषणा केली आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर डेव्हिड वॉर्नर हा 37 वर्षाचा आहे आणि तो एक जबरदस्त असा सलामीचा फलंदाज, एक डावखुरा, एक जबरदस्त आणि आक्रमक खेळाडू आपल्याला सर्वांच्याच परिचयाचा आहे. तर मित्रांनो, त्याने त्याचं कारणही सांगितलं आहे की त्याला दोन मुले आहेत आणि त्याची पत्नी यांना आता वेळ देण्यासाठीच त्याने कसोटी आणि वन डे या फॉर्मॅटमधून त्याने निवृत्तीची घोषणा केली. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर त्याची वन डेची शेवटची मॅच ही आपला भारत आणि ऑस्ट्रेलिया यांचा जो फायनलचा सामना होता, त्याच्यामध्ये त्याला केवळ फक्त 7 धावा बनवता आल्या होत्या. आणि आता आपण बघितलं असेल तर पाकिस्तानबरोबर आता ही त्याची शेवटची आणि त्याच्या आयुष्यातली लास्टची कसोटी सामना तो खेळेल. तर मित्रांनो, त्याने हेही सांगितलं आहे की 2025मध्ये जी चॅम्पियनशिप ट्रॉफी होणार आहे, त्याच्यामध्ये जर ऑस्ट्रेलियाला गरज पडली तर तो पुन्हा येऊन खेळू शकतो. पण मित्रांनो, त्याने अद्यापही T20 क्रिकेटमधून तो निवृत्ती घेणार की नाही याच्याबद्दल काही बोललेलं नाही. त्याच्यामुळे तो आपल्याला जे आत्ता 2024चा वर्ल्ड कप आहे, जूनपासून चालू होईल T20चा, त्याच्यामध्ये तो आपल्याला खेळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर तो IPLमध्ये त्याने सनरायझर्स हैदराबादला त्याच्या कॅप्टन्सीमध्ये ट्रॉफी जिंकून देण्यामध्ये त्याचा खूप महत्त्वाचा वाटा होता. आणि आपण बघितलं असेल तर IPLमध्ये सुद्धा तो खूप असा एक डेंजर खेळाडू म्हणून आपण त्याची ओळख त्याने सोडलेलं आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर खूप छान आणि खूप असा आक्रमक खेळाडू तो आपल्याला पाहायला मिळाला. खूप असं मनोरंजनसुद्धा त्याच्याकडून आपल्याला पाहायला मिळतं. आपण बघितलं असेल तर चेन्नई सुपर किंगची मॅच होती आणि तो धावत असताना समोर जडेजाकडे चेंडू होता, त्यावेळी सुद्धा जबरदस्त असं मनोरंजन त्याच्याकडून आपल्याला पाहायला मिळतं. जर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.